ससने जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसांनी मी आपल्यापुढे आलेलो आहे. मनाला वेदना झाल्या म्हणून मी आपल्यापुढे आलेलो आहे. दसरा मेळाव्यामध्ये रामदासभाई कदम यांनी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जे उद्गार काढले त्यामुळे मनाला वेदना झालेल्या आहेत. स्वतःच्या मुलांची राजकीय बस्तान बसवण्यासाठी, उद्धवजींना बदनाम करण्यासाठी एक नवीन मुद्दा, बाळासाहेब ठाकरे यांचा मुद्दा काढून जी राजकारणाची पातळी घसरवलेली आहे त्याचा आज मी निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. रामदासभाई, आपल्याला शिवसेनेने काय काय दिलं आहे याबद्दल मी बोलणार नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना दैवत मानतो आणि आपली राजकीय घडी बसवताना अनावधानाने जरी आपणाकडून शिवसेना प्रमुखांची बदनामी झाली असेल तर आपण त्वरित माफी मागायला पाहिजे होती, परंतु आपण विषय वाढवत नेत आहात. आपली आजची प्रेस मी पाहिली, त्यामध्ये आपण म्हणालात, कुण्यातरी पत्रकारांनी आपणाला विचारलं की 14 दसरा मेळावे झाले, आपण काहीच बोलले नाहीत आणि आज मुंबई आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून उद्धवजींची बदनामी करण्यासाठी हा मुद्दा आपण काढला आहे का? त्यावर आपण असं म्हणालात की मला दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी बोलून दिलं तेवढंच, त्यानंतर उद्धवजींनी मला दसरा मेळाव्यात कधीही बोलू दिलं नाही. आपण खोटं बोलत आहात. आपला निषेध तर मी केलेलाच आहे, परंतु आजच्या प्रेसमध्ये आपण जे म्हणालात त्याचा एक पुरावा आपण मागितलात, म्हणून 2018चा दसरा मेळाव्यातील आपलं भाषण मी आपणापुढे या ठिकाणी सादर करीत आहे. मी तो एडिट केलेला आहे. काही काही जे हायलाईट मुद्दे आहेत तेवढंच मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आपल्यावर जे उपकार आहेत शिवसेनेचे, उद्धवजींचे, बाळासाहेबांचे, याबद्दल आपण कृतज्ञ राहायला पाहिजे होतं, पण आपण कृतज्ञ झालात त्याबद्दल मी आपला जाहीर निषेध करतो. हा व्हिडिओ एडिटेड आहे. पूर्ण व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर आपण यूट्यूबवर जाऊन हा पूर्ण व्हिडिओ पाहावा. रामदासभाईंचा खोटेपणाचा पुरावा पहा.
बोला.
नाही, 14 दसरा मेळावे बाळासाहेब गेल्यानंतर झाले. रामदास कदमांना हे आत्ता का आठवलं? कारण महानगरपालिका निवडणुका येत आहेत म्हणून त्यांना हे आठवलं असं त्यांचं म्हणणं आहे.
मग उद्धवजींनी सांगावं ना, बाळासाहेब असताना सगळ्या मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं, मग बाळासाहेब गेल्यानंतर एकाही मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं काय त्यांनी सांगावं, दाखवावं, त्यांनी दाखवावं ना, ते हिंमत असेल तर.
मी छोटे भाऊ झालो काय? मागच्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला देवेंद्रजी तुम्ही विसरलात, आमच्या नेत्यांचं शिष्टमंडळ गेलं होतं बोलणी करण्यासाठी. संजय राऊत साहेब आपण देखील असाल त्यामध्ये, सुभाष देसाई साहेब होते. बोलणी करण्यासाठी बोलवलं, बसवलं आणि मागच्या दरवाजानं तुम्ही गपचूप निघून गेला. 2 तास झाले आमचे नेते वाट बघत होते, काही नाही, मस्ती होती तुम्हाला, मस्ती होती. आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांनी संदेश दिला आहे, चलो अकेला लढो, स्वतःच्या ताकदीवरती लढू आणि स्वतःच्या ताकदीवरती महाराष्ट्र विधानसभेवरती हा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आज मोदी साहेब त्या भाषणाची पुन्हा मला आठवण होते. आम्हाला वाटलं होतं की तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर माझे जवान शहीद होणार नाहीत, पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहणार नाहीत, या अपेक्षा होत्या. अरे पाकिस्तान फक्त घाबरत होतं, भीत होतं, ते फक्त शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना फक्त पाकिस्तान घाबरत होतं. होय, काय झालं तुमच्या 56 इंच छातीचं आता काय झालं? प्रतिदिन आम्ही पाहायचं का आमचे जवान शहीद होत आहेत, आमच्या जवानांच्या माना कापल्या जात आहेत, आमच्या जवानांच्या डोळे काढले जात आहेत, आमच्या जवानांचे हात छाटले जात आहेत, आमच्या जवानांचं डोकं फुटबॉल सारखं लाथानं उडवलं जात आहे. मोदी साहेब, कुठं गेली तुमची 56 इंच छाती? तुमची 56 इंच छाती गेली कुठं? प्रतिदिन आमच्या जवानांचे इथं आम्ही फक्त मुर्दे बघायचे, शहीद झाला जवान, शहीद झाला. आमच्या जवानांच्या महिला कुंकू पुसल्या जात आहेत, बांगड्या फुटल्या जात आहेत, मंगळसूत्र फुटला जात आहे. अरे बोला मोदी साहेब, तुम्ही आहात कुठं पंतप्रधान म्हणून कणकण छातीचे आहात कुठं तुम्ही? किती सहन आम्ही करायचं? नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक कापण्यासाठी आमचे पंतप्रधान गपचूप पाकिस्तानमध्ये जात आहेत, त्याचा केक कापतायत आणि त्याच वेळेला आमच्या जवानांच्या मुंडक्या छाटल्या जात आहेत. वा रे मोदी साहेब, तुम्ही कशी मतं मागू शकता हो आता? कुठल्या तोंडाला तुम्ही मतं मागू शकता? आम्हाला वाटलं होतं ज्या मोदींना पाठिंबा आमच्या शिवसेना प्रमुखांनी दिला, यांची पक्षातनं हकालपट्टी होणार होती भाजपमधून गोधरा हत्याकांडच्या वेळेला. आम्हाला असं वाटलं होतं मोदी साहेब पंतप्रधान म्हणून बसल्यानंतर उद्धव साहेबांना आपल्या मुलासारखी साथ देतील, आशीर्वाद देतील, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असं वाटलं होतं. पण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला याच मोदी साहेबांचे शब्द काय दिल्लीला, अरे अभी बालासाहेब नहीं है, उनका वो लड़का उद्धव क्या कर सकता है, वो दो चार भी एमएलए नहीं ला सकता है, चलो महाराष्ट्र के ऊपर हल्ला डालो और शिवसेना को खत्म कर डालो. हे शब्द मोदी साहेबांचे. वा रे मोदी साहेब, काम यानंच केलात. कुठलंही टीव्हीचा बटन दाबलं तर समोर मोदी, भैया बहनो, भैया बहनो. मोदी साहेब तुम्ही अख्खा देश घेऊन या महाराष्ट्रावरती आलात, सबंध देश, सगळे मंत्री, पंतप्रधान, आणि एका बाजूला माझा फक्त एक पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे एकटे लढले आणि 63 आमदार निवडून आणले, 63 आमदार फक्त. आणि म्हणून बांधवांना सांगेन, माझे शिवसेना पक्षप्रमुख आहेत, एकदम जो निर्णय घेतलाय तो प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये उतरलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपासोबत जायचं नाही, मग ती लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे. माझ्या सगळ्या शिवसैनिक बांधवांना सांगेन, लोकसभेला इतक्या भक्कमपणे आपले खासदार निवडून द्या की अनेक वर्षापासून हिमालय सह्याद्रीला साद घालते आणि सह्याद्री हिमालयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते. हे उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बांधवांनो आपण दाखवून द्या अशी विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. अरे महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडं चाले, खरा दीर्घवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. हे उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बांधवांना आपण दाखवून द्या, आपण दाखवून द्या अशी विनंती करण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. देव मला अभिमान माझ्या पक्षप्रमुखाचा. अरे उद्धवजी होते म्हणून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जी कर्जमाफी मिळाली ती फक्त उद्धवजी ठाकरे यांच्यामुळेच मिळाली. हो, यांच्यामुळे मिळाली. मी साक्षीदार आहे त्याचा. बांधवांनो भगिनींनो, मी त्याचा साक्षीदार आहे. उद्धवजींच्यामुळं ही जी काय कर्जमाफी झाली ती उद्धवजींच्यामुळे झाली. आज देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहेत. कोण सुखी आहे? मराठा समाजाचे लोक रस्त्यावरती येत आहेत, धनगर समाजाचे लोक रस्त्यावरती येत आहेत, जंगम समाजाचे लोक रस्त्यावरती येत आहेत, मुस्लिम समाजाचे लोक रस्त्यावर येत आहेत. कुणाला काय दिलं? फक्त आश्वासन, फक्त आश्वासन. आणि म्हणून आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील, शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्राच्या विधानसभेवरती भगवा फडकवून उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून आपल्याला बसवावंच लागेल. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचं आगमन झालं आहे इथे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
आवाज कुणाचा? आपण भगव्या झेंड्याचे शिपाई आहोत. संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा, शिवसेनेचा हा भगवा झेंडा, हजारो वर्षाच्या आधी भगवान श्रीकृष्णाच्या रथावरती असलेला हा भगवा झेंडा, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डौलानं फडकावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना नेते आणि युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवतीर्थावर रश्मिताई ठाकरे वहिनी सुद्धा आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. मी विनंती करतो.